नमस्कार मंडळी.
आज आपण इथे सुरळीच्या वड्या ही रेसिपी पाहणार आहोत. या वड्या पहिल्याच प्रयत्नात अगदी शंभर टक्के तुम्हाला जमणार अशा सोप्या पद्धतीने इथे बनवलेल्या आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरळीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक बाऊल भरून बेसन घात टाकलेलं आहे. हे बेसन अगदी बारीक पीठ असलं पाहिजे. हे मी इथे बारीक चाळणीने चाळून घेतलेलं पीठ आहे. त्यामध्ये आता मी इथे दोनशे ग्रॅम होईल एवढं दही आहे, एकदम घट्ट आणि ताजं दही आहे, ते टाकायचं आहे. दही ताजंच असावं, आंबट नसावं. पाच मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घालून हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेला ठेचा आहे मिरचीचा, तो यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी दोन चमचे साखर टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. एक ते दीड चमचा हळद टाकायची आहे. हळदीचा वापर जास्त केल्यामुळे सुरळीच्या वडीला कलर छान येणार आहे. आता त्यामध्ये घालायचा आहे एक ते दीड ग्लास पाणी. पाणी घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे बारीक पेस्ट तयार झालेली आहे. इथे गाळणीचा वापर करून एका मोठ्या बाउलमध्ये हे सगळं मिश्रण आपण गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे चमच्याने ढवळत ढवळत सर्व मिश्रण गाळून घ्यायचं आहे. गाळून झाल्यानंतर उरलेला चोथा जो असतो तो इथे आपण वापरायचा नाही आहे, तो बाजूला काढायचा. गाळून झाल्यानंतर सर्व मिश्रण बाउलमध्ये मावत नव्हतं म्हणून मी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये काढलेलं आहे, मोठ्या पातेल्यामध्ये. आणि त्यात आणखीन थोडं पाणी अर्धा ग्लास ॲड करायचा आहे. म्हणजेच एकूण आपण दोन ग्लास पा पाण्याचा इथे आपण वापर केलेला आहे. जेव्हा आपण मिक्सरला लावले त्यावेळेस आपण दीड ग्लास पाणी वाट टाकलेलं होतं आणि आत्ता अर्धा ग्लास टाकलेला आहे. असं मिळून आपण दोन ग्लास यामध्ये पाणी वापरलेलं आहे. इथे गॅसवरती एक मोठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये जो आपण आमटीसाठी वापरणारी पळी आहे, दीड पळी आपण इथे तेल वापरायचं आहे. तेल चांगलं कडकडलं की त्यामध्ये थोडंसं मिश्रणाचे थेंब टाकून बघायचे चांगलं तापलं आहे का नाही. आता त्यामध्ये गाळून घेतलेलं सगळं मिश्रण टा ओतायचं आहे.
इथंपर्यंतच गॅस आपण फुल्ल ठेवायचा आणि याच्यानंतर गॅस पूर्णपणे बारीक करायचा आणि चमच्याने एकसारखं ढवळत राहायचं हे मिश्रण. बघा इथे एकसारखं ढवळत आहे, एकदम बारीक गॅस केलेला आहे आणि एकसारखं ढवळत आहे. इथे मला सात ते आठ मिनिटं लागलेली आहेत एकसारखं ढवळायला. मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं. बघा इथे जरा दाटसरपणा आलेला आहे. आता मिश्रण आपलं तयार झाले की नाही, पीठ शिजले की नाही हे कसं बघायचं, तर एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवरती थोडंसं मिश्रण पसरवायचं आणि एक मिनिटभर गार करून द्यायचं आणि त्याची रोल होतो की नाही हे पाहायचं आहे आपल्याला. तर बघा इथे अजून आपलं पीठ तयार झालेलं नाही, त्याची काय रोल होत नाही, म्हणून आपण पुन्हा जरा थोडा वेळ एक दोन मिनिटभर आपण पीठ पुन्हा शिजवायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर पुन्हा प्लेटवरती मिश्रण घेतलेलं आहे आणि थोडं पसरवून बघितलेलं आहे आणि त्याची आता सुरळी व्हायला लागलेली आहे. बघा इथे झालेली आहे, सुरळी होत आहे, म्हणजे आपलं पीठ छान शिजलेलं आहे. आता आपण ताटावरती पसरवून घेऊया पीठ. बघा इथे अशा पद्धतीने पीठ पसरवलेलं आहे पूर्णपणे ताटावरती आणि भरपूर भांड्यांचा पसारा होतो, भरपूर ताटं लागतात त्यासाठी. सुरळीची वडी खूप छान चवीला होते. ताटावरती पसरवून झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारावर, जेवढे आकार लहान मोठा हवा आहे तेवढेच आपण कट करून घ्यायचं आणि सुरळीची वडी करायला म्हणजे रोल करायला सुरुवात करायची. बघा इथे किती छान सुरळीची वडी बनत आहे. एकसारखे आपलं रोल करून घेतलेला आहे. आता इथे दुसरा पण रोल बनवणार आहे. बघा इथे किती छान वड्या झालेल्या आहेत. अशाच प्रकारचे सगळ्या वड्या मी करून घेणार आहे. इथे वड्या आपल्या करून झालेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे वड्यांसाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. एका कढ्यामध्ये तेल कडवायला ठेवायचं आहे. एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत. दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. ती काढल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे आपण एक चमचाभर तीळ टाकायचे आहे.
पाव चमचा हिंग टाकलेला आहे थोडासा अगदी. ही सर्व फोडणी सुरळीच्या वड्यांवरती आपण टाकून घ्यायची या पद्धतीने. दुसऱ्या एका छोट्या चमच्याने यावरती पसरवायचे, त्यामुळे फोडणीमुळे वड्यांना खूप छान चव येते. फोडणी टाकून झाल्यानंतर त्याच्यावरती घालायचं आहे ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर ताजी. तर आता खाण्यासाठी आपल्या सुरळीच्या वड्या तयार आहेत. तर मैत्रिणींनो, आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.